स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचा, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
आमचं हे धरणे आंदोलन तहसील ऑफिस नांदेड कार्यालयाचे जे पुढे आहे, राज्य कार्यकारिणीच्या आदेशानुसार टोटल नाही का महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन आहे. प्रत्येक तहसीलवर, प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे. राज्य कार्यकारिणीनं निर्णय घेतलेला असल्यामुळे हे नाही का धरणे आंदोलन आहे. मागण्याच्या स्वरूपात तुम्हाला सांगायचं जर झालं, गोडाऊनमधून आम्हाला एकच वेळेस धान्य यायला पाहिजे. गहू एक वेळेस येतो तर तांदूळ एक वेळेस येतो. आमच्या पन्नास रुपये वाढीच्या कमिशनचा मुद्दा आहे. मंत्री महोदयाने चांगल्या प्रकारे मुद्दा हाताळला, सकारात्मक नाही का राज्य कार्यकारिणीशी चर्चा झाली, परंतु नंतर तो विषय नाही का गुलदस्त्यात ठेवण्यात आला, त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आम्हाला जूटमध्ये धान्य यायला पाहिजे, प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये येते, जूटमध्ये आलं तर ते धान्य चांगल्या वापरामध्ये येईल, चांगल्या प्रकारे राहील. आणि धान्य हे मोजून यायला पाहिजे, पन्नास किलो पाचशे ग्रामचा नाही का कट्टा असायला पाहिजे, तो कमी याच्यामध्ये येतो. आणि आमचं जे कमिशन आहे दर महिन्याला भेटायचं ते पाच तारखेच्या आतमध्ये नाही का आमच्या नाही का खात्याला दुकानदाराच्या जमा व्हायला पाहिजे. आणि इतरही प्रलंबित ज्या मागण्या आहेत ते नाही का राज्य आणि केंद्र सरकार त्याला कुठं हाताळायच्या सध्या तरी परिस्थितीमध्ये नाही. आणि दुकानदाराच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आम्हाला आमच्या आज नाही का साठ साठ पासष्ट पासष्ट वर्ष वय झालेत, याच्यानंतर आम्ही काय करायचं? शिवाय याच्या दुसरं काय आम्हाला साधन नाही आहे. राज्याचं नेतृत्व डी एन पाटील साहेब करतात, राजेश आंबुसकर करतात, चंद्रकांत पाटील करतात, केंद्राचं नेतृत्व आमचे <clears throat> बसू साहेब करतात.
मी सय्यद मुस्तफा, स्वस्त धान्य दुकानदार प्रतिनिधी. आमचे धरणे आंदोलन महाराष्ट्रात ता-, तालुका पातळीवर चालू आहे. आमच्या मागण्या ह्या आहेत की आमच्या कमिशनमध्ये वाढ करून देण्यात यावी, धान्य व्यवस्थित देण्यात यावं, धान्याचं तांदूळ एका वेळेस, ता-, गहू एका वेळेस, त्याच्यामुळं वाटपात त्रास होत आहे. दुसरा प्रश्न असा आहे की शासनाकडे आम्ही दोन वर्षापासून मागण्या करत आहोत. शासन प्रतिनिधी मंडळाला बोलवते, चर्चा करते, मागण्या मंजूर करूत म्हणते आणि रेंग-, तसंच प्रश्न रेंगाळत ठेवते.
इकडे रे घोडसकर.
मग आणखी उपोषणाला काही शासनाच्या विरोधात हत्यार उगारलं की शासन आणखी बोलवते आणि आणखी रेंगाळत ठेवते. त्याच्यामुळं आम्हाला या शासनाकडून काही जास्त काही अपेक्षा नाहीत. म्हणून आमचं हे जे धरणे आंदोलन आहे याच्या पुढेही जाऊन आमरण उपोषण मोर्चे या अतिमहत्त्वाच्या व शासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार.